हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहो.
सरकारी हॉस्पिटल पाशी आहे म्हटलं.
तर आम्ही दोघं जण आहो, कुठंतरी भटकून आलो.
काय बोलतो?
आता कुठं भटकून आलो?
पिंपळगाव.
तर आम्ही आता आलो आहो यवतमाळ आणि आम्ही आता कोणाकडे तरी चाललो आहो.
ठीक आहे.
एक इन्फ्लुएन्सर आहे, त्यांच्याकडे चाललो आहो. आणि कोण राहणार आहे ते इन्फ्लुएन्सर, कोणाची भेट घेणार आहे, काय नाही, ते तुम्हाला माहीतच पडणार आहे, कारण त्यांना सगळेजण ओळखतात. खूप फेमस कपल आहे ते. हो.
हा, यस.
फेमस कपल आहे ते. आता आम्ही त्यांना भेटणार आहे. आताच त्यांना
दादा, पिंपळगाव.
तर आम्ही खूप वेळचं भटकून राहिलो ॲड्रेससाठी. आता फायनली ॲड्रेस भेटला आहे आणि आता आम्ही त्यांच्याकडे चाललो. तुम्ही सगळेजण त्यांना ओळखता. आताच नुकतं त्यांना एक छान मुलगा झालेला आहे. तर चला बा, खूप ऊन आहे, पहिले घरी पोहोचतो त्यांच्या, मग बाकीचे व्हिडिओ.
पण आपल्या विदर्भाच्या नेहमीपेक्षा लय कमी आहे.
कमी आहे यवतमाळात, खूप कमी आहे.
आणि ते म्हणत होते की दादा मी येतो म्हणे घ्यायला, पण मी म्हटलं जाऊ दे बाळा, तू काही एवढ्या उन्हीत येऊ नको.
आम्हीच येतो बा.
कसं आम्हाला लय फिरायची सवय आहे उन्हीत.
दोघंही.
हा.
आम्ही दोघंही पाहिजे का नीरा फिरत राहतो, नीरा हिंडायला आवडते आम्हा दोघांना. आहे ना मग? आज आहे ना पूर्ण यवतमाळ फिरवलं मला.
हा.
आता कुठं चालले? अकोल्याला चालले काय की अमरावतीला चालले?
पिंपळगाव. तर मित्रांनो, फायनली आम्ही आलेलो आहोत. तुम्हाला सगळ्यांना सांगितलं सुद्धा आम्ही कुठं चाललेलो आहोत. तर यवतमाळची आन आणि बान आणि शान हे आमच्यासमोर बसलेले आहे.
Hello guys.
तुम्ही यांना सगळेच ओळखता.
Vaibhav Naik, Prachi Naik,
यवतमाळची आन आणि बान आणि शान.
फेमस युट्यूबर, इन्स्टा रीलर.
आमच्यापेक्षा जास्त, आमच्यापेक्षा जास्त मोठे यांनी आहे.
शॉर्टर. नाही नाही नाही
नाही, असं काही नाही. आणि जितके चांगले तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दिसतात तितका चांगला यांचा स्वभावसुद्धा आहे.
खूप गोड व्हिडिओ असते.
खूप त्यांनी आग्रह केला, पण आता आम्हाला जायचं आहे लवकर. तर आता एक चेहरा आणखी आहे, तो पण चेहरा इकडे गेलेला आहे आणि इकडून आता वापस येणार आहे, तर तुम्हाला दाखवतो काय.
आणि अजून एक चेहरा आहे, तो झोपलेला आहे.
हा, एक चेहरा आणखी आहे, तो लयच खतरनाक चेहरा आहे तो.
झोपलेला आहे, झोपलेला आहे.
हा, तर खूप छान वाटलं आम्हाला इथे येऊन आणि मस्त वाटलं. हे बघा, त्यांचा सेटअप पण आहे पूर्ण गेमिंगचा. आणि ही मॅडम त्या खुर्चीवर बसलेली आहे. अर्धी झोप ते सकाळची राहिलेली आहे, अर्धी झोप इथं राहते, अर्धी ST मध्ये काढलीच ती ना. आता अर्धी झोप या खुर्चीवर बसून काढते.
अर्धी अजून एसटीच काढतो.
नाही प्राची, आपलं वैभव असंच करते का?
हो.
ते झोपून येते.
जास्त दिवस बिमारच राहते त्यांनी म्हणूनच.
<laughs> असं आहे ते, आहे ना. हा. आणि ही जी प्राची आहे ना, हे मस्त कॉमेडी पंचमध्ये बोलते. हा, एकदम खास बोलते. चला.
तर मित्रांनो, हा दुसरा चेहरा आलेला आहे. हे बघा, अरे बापरे.
त्याचा माझ्या फोटो काढतो.
काढला, याच्यातच काढला.
लड्डू मला गुरुच आठवण आला.
हा गुरु असं तोंड करूया.
पण गुरुचा लंबा असं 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 गुरु.
साईश, साईश, काय करत आहे? हा, काय करत?
आणि हा आहे तिसरा चेहरा.
तो दुसरा आहे, हा तिसरा आहे.
हा तिसरा, हा चेहरा पहिला आहे, हा
<laughs>
दुसरा.
दुसरा आणि तिसरा, आणि हा पूर्ण कंबो तीनचा.
हा दुसरा आहे आणि तो तिसरा आहे. हा.
टॅन.
Naik family.
Naik family,
Naik family, Saish, Saish Naik.
क्या बात है.
साईश नाही.
हा, अहो तो आहे ना, याच्यात आला ना.
भूक लागली त्याला.
हा हा हा,
फोटो काढून घेतो, रडून राहिला माझा.
सांग.
उद्या थांबा.
पाय नाही रे, पाय नाही नाही, आशीर्वादच आहे बाबाचा आशीर्वाद.
नाही लागत लागते.
चला आता आम्ही निघतो.
चला येत राहत जा आणि सईला आणि गुरुला नक्की आणा
नक्की,
हो.
आणि आम्ही येतोच पाहासाठी.
हा.
हो नक्की. आणि खूप छान वाटलं वैभव आणि प्राचीला भेटून.
हो.
एक
मोठ्या रील स्टार सोबत फोटो.
बाय. हा नाही काय ना बाबा, तर चला भेटू आपण.
नाही, आपण काही ना काही करू ना मिळून.
Bye bye.
Bye bye.
आणि खूप मस्त
बाय.
Bye.
वाटलं, खूप दिलदार स्वभाव आहे दोघांचा पण.
आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हो.
<laughs>
आणि यांचे ब्लॉग खूप मला तर खूप जास्त आवडते. तुम्हाला कसे वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि गेमिंग चॅनल पण बनवला आहे त्यांनी, आता त्याच्यावर तुम्ही फोकस द्या आणि
आणि
आणि खूप जास्त सपोर्ट करा ताईला. ताई खूप मेहनत करत आहे आणि मला तर खूप आवडते.
आता तुझं बाळ रडत आहे आणि हे पण तुम्हाला माहीतच आहे, यांचं काही सांगाच लागत नाही.
आणि
हो.
यांचंही ब्लॉगिंगचं चॅनल आहे आणि गेमिंगचं पण आहे.
हो.
तर सगळेजण मेहनत करत आहे, तुम्ही पण मेहनत करा, आपण एकमेकांना सपोर्ट करून पुढे जाऊ.
म्हणजे मेहनत करा म्हणजे एक लाईक करा, मेहनत करा म्हणजे लाईक करा खाली.
हो.
<laughs> चला बाय.
चला या मग, बाय बाय.
चला.
चला आम्ही आता आलो यवतमाळवरून घरी. आता आम्ही पितो सरबत. सई इथंच राहणार, गुरुला आम्ही घेऊन जातो. आणि काय काय मजा झाली डेपोत, आम्ही आता घरी गेल्यावर सांगतो. तर चला आता आम्ही निघालो घरी. सोबत आहे गुरु, तिचे पप्पा आणि मी.
गुरु आहे का?
आणि आज डेपोमध्ये काय गंमत झाली तर याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे मिस्टर सारंग सोनोने. तर त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला घरी जावं लागणार आहे, फ्रेश व्हावं लागणार आहे, काही ना काही खायची सोय करावं लागणार आहे.
सोनवणे.
आणि मग तुम्हाला हा एंडमध्ये तुम्हाला हे सांगतील काय झालं आणि मग आपण इथे संपवू ब्लॉग. नाही आला नाही. गुरु कुठे आहे?
नाही ना, त्या गुरुचा पत्ता नाही बाई अजून, कुठे गेला तो बिचारा.
आई गुरु कुठे आहे? गुरु कुठे गेला काय माहित, आलाच नाही.
गुरु, ओ गुरु, बाई पण कुठं पाहिजे
अरे
आई सर, गुरु गुरु कुठे आहे?
गुरु आला नाही गुरु?
गुरु गुरु आलाच तर नाही.
कुठे पाहिजे गुरु?
गुरु आता नाही, आता इथं होता ना.
कुठे गेला तो?
नाही आलाच नाही तू गाडीवर बसून.
अहो ह्या इकडे गेला असं एसीचं पाणी काढले.
हा, पाय बरं. अरे देवा रे,
नाही तू तिकडे नाही, एसीचं पाणी पाणीच तर नाही.
कुठं आहे तो?
इथे पण नाही आहे.
पाहीच नाही ना तो.
तिकडे पाणी आणायला गेला असेल तो.
हा, असं पाणी गोड राहते त्याचं.
हा.
अरे.
<laughs>
हे इथंच होता. मी इकडे पाहून राहिलो, त्याने इकडे पाहिलं. अरे बापरे यार, यार, किती मस्त आहे.
बस.
सून हे डेपोत गेलो, 4 वाजता असून डेपोत बसलो. हा, 5:15 वाजता गाडी आली. मी बाहेर जाऊन गाडी का नाही, ते बाहेरून जेव्हा येते का नाही, एंटर होते ना गाडी, मी तिथूनच माहिती का ते गाडी कशी येते काय येते मी पाहून घेतलं बरोबर. हा, तर काय बाई तुझ्या आलं?
गिराणी लावून राहिली.
तर हे महाराणी माहिती का मठ मांडून बसली, ध्यान करत होती तशी डेपोत.
डेपोत.
आणि मी इकडे जागा घेतली आणि इकडे फोन लावून राहिलो 56. आता उठलं मग लोक, गाडी एवढी मोठी गर्दी, भयानक गर्दी.
आता लग्न
हा, तर हे भयान माती मजाक नाही आई, तू जर असते का नाही तर मी आता तिला तिथं पजावत आणलं असतं होतं. तिथूनच झोडपत तिला गाडीत दिलं असतं.
तुला पाहतो.
वार नाही खात तुम्हाला.
सुनीच्या इकडूनच बोलून राहिली. माई एवढं डोकं
तिकडे जेवायला भेटे.
माई एवढं डोकं
तसं नाही आई, त्या ज्या लाईनीत गाडी उभी राहते की नाही, येते ना, तिथं मी बरोबर बसली होती. मी म्हटलं अशी पाहून ये, गाडी शेवटी बसली लागल. माझ्या काही चुकलं का? फोन होता सायलेंट, आवाज काही आला नाही.
काही सायलेंट नव्हता डबल. मग मी कधी आल्यानंतर दाखव म्हटलं त्या फोन कसा आहे, तर फोन वाटलं मस्त रिंग चालली होती. हे हेमाडी बसली ना तिथं.
मी अशी बसली, मी अशी बसली वाट पाहत. तिथं येऊन मला म्हणते, "ओय रश्मी," अशी म्हणते मला. कशी म्हटलं, कसं म्हटलं?
माय भले तर डोकं खराब झालं ते. ओ रश्मी, अशी पयाली, अशी उठली तिथं. लोक असे पाहू लागले आता बा ह्या माणूस आता या बाईचा चुरा करतो.
अरे रे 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 रे.
हा, पण भयाला म्या म्हटलं तू चल म्हटलं.
हा.
ते बरं झाली ते कंडक्टर, ते आपली फॅन होती, तिनं गाडी थांबवून ठेवली होती.
हो, ते ST driver आणि कंडक्टरही काकडी हे होते, म्हणजे त्यांना ओळखत होते, थांबले ते माझ्यासाठी.
हव्या. हा.
लावून राहिली, लावून राहिली.
आता माहिती आहे का आई, त्याच्यानंतर 2 घंटे अजून गाडी नव्हती अमरावतीसाठी.
हा हो, म्हणून संगीताबाई सकाळी घाई करते जायसाठी.
हो ना. हो का? नाही नाही, बरोबर आहे ना तिथंच.
तिथं बरोबर आहे.
ते 10 वाजता 11 वाजता जाऊन पोचते.
सकाळच्या गाड्या तर लहान.
म्हणून ते घाई करते. हो, लावून राहिली, जाताना लवकरच गाडी भेटली. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. आज होतो आम्ही यवतमाळ. आम्ही भेटलो वैभव आणि प्राचीला. खूप छान कपल आहे. बिचारा तिघांचा सुखाचा संसार आहे आणि खूप मेहनत करतात, खूप हसवतात आणि दोघंही खूप चांगले असे स्वभावाने आणि प्युअर सोल आहेत. खूप खूप छान वाटलं त्यांना भेटून, त्यांच्या बाळाला भेटूनही खूप छान वाटलं. आम्ही त्यांच्या घरून निघालो, खूप ऊन होती. ते म्हणत होते थांबा थांबा, बसा, जेवण करा, पण नाही म्हटलं, कारण मलाही इकडे यायचं होतं. यवतमाळवरच्या गाड्या, यवतमाळवरून अमरावतीच्या गाड्याही म्हणजे टायमिंग काही व्यवस्थित नव्हता.
कशी तरी बस भेटली. पाहिला तुम्ही बसमध्ये काय प्रकार झाला. खूप तिकडे तर तो म्हणजे तिकडं शूट नाही करता आला, तिथं तर सगळं गरम गरम वातावरण झालं होतं. म्हटलं जाऊ दे, आता आलो आम्ही घरी, आता आम्ही <clears throat> जेवण करतो. आणि कसा वाटला कसा नाही माझा छोटासा व्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.